नजरों से नजरों को चुराए.
मित्रांनो, माझ्यासारख्या शेवटच्या तळागाळातल्या नेत्यावरती हात ठेवणारा नेता, खरंच जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत की नाही? जोरदार टाळ्या व्हायला पाहिजे. धन्यवाद सानिका.
मी मुकेशदादा रुपवते यांना विनंती करेल की आपण आपल्या सर्वांचे लाडके लोकनियुक्त दमदार आमदार माननीय श्री महेंद्र शेठ थोरवे साहेब यांचा सत्कार करायचा.
सातत्याने मुकेश ह्या युथ फेस्टिवल करत असताना माझा सहकारी कैलासवासी अमोल जाधव हा सातत्याने मुकेशला सहकार्य करण्यासाठी उपस्थित असायचा. आज तो आपल्यामध्ये नाही आहे. अमोल जाधव यांच्या जाण्याने शिवसेनेला फार मोठी पोकळी तयार झालेली आहे आणि म्हणून सातत्याने त्यांनी केलेलं कार्य, त्याची स्मृती संपूर्ण खोपोली शहरामध्ये आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांमध्ये कायमस्वरूपी त्याची आठवण आमच्या आठवणीत तो राहावं यासाठीच आता आम्ही पाहिलं की त्या ठिकाणी अमोल जाधव याला आम्ही श्रद्धांजली त्या ठिकाणी अर्पित केली आणि मग आम्ही व्यासपीठावर आलो. मुकेशनी हे खऱ्या अर्थाने हे या ठिकाणी आपल्या सगळ्यांना दाखवून दिलेलं आहे की आम्ही शिवसेना एक कुटुंब आहे आणि कुटुंब म्हणून आम्ही काम करत असतो आणि हेच काम घेऊन आम्ही संपूर्ण खोपोलीकरांना, आपले सगळे खोपोली शहर हे एक कुटुंब आहे. खरंच आपण या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये साऱ्या खोपोलीकरांनी दाखवून दिलेलं आहे. मी आज आपल्यासमोर जो उभा आहे तो पुन्हा एकदा मी युथ फेस्टिवलला या ठिकाणी उपस्थित राहत असताना रायगड महोत्सवाला सुद्धा मी सांगितलं की खोपोलीकरांचे जेवढे आभार मानावे तेवढे कमी आहेत, कारण या मतदारसंघाचा आमदार म्हणून जो आपल्या समोर उभा आहे तो माझ्या खोपोलीकरांचा फार मोठा सिंहाचा वाटा या माझ्या निवडणुकीमध्ये आहे आणि तो कदापि मला विसरता येणार नाही. मुकेशने मगाशी सांगितलं, माझं खरंच माझं खूप प्रेम खोपोली शहरावर आहे, या सगळ्या नागरिकांवर आहे. खोपोलीची जनतेने मला फार मोठा आशीर्वाद या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा दिलेला आहे आणि हे दुसरं पर्व आपलं विकासाचं सुरू झालेलं आहे. आणि म्हणून खोपोलीचं विजन घेऊन काम करत असताना नव्याने खोपोलीची डेव्हलपमेंट व्हाव्या, अजून चांगल्या पद्धतीच्या डेव्हलपमेंट खोपोलीमध्ये कशा आणता येतील हा प्रयत्न आम्ही करत आहोत. आणि पातालगंगा रिव्हर आहे, या रिव्हरवर त्या ठिकाणी नव्याने आपण डेव्हलपमेंट करणार आहोत. अभिमान वाटेल अशी श्रीरामाची 55 फूट मूर्ती आपण त्या पातालगंगेच्या रिव्हरवर आपण नदीवरती आपण उभी करणार आहोत आणि ते खोपोलीचं असणारं एक वैभव त्या ठिकाणी एक लँडमार्क आपण उभं करणार आहोत. प्रवेशद्वाराला आपण खोपोलीचा असणारा एक ऐतिहासिक इतिहास आहे की या खोपोली शहराला लागणारा गगनगिरी महाराजांचा मठ या ठिकाणी आहे. अनेक भक्तगण या ठिकाणी येत असतात आणि गगनगिरी महाराजांचं नाव त्या खोपोलीच्या प्रवेशद्वाराला आपण त्या ठिकाणी देणार आहोत. असे ऐतिहासिक विकास आपण खोपोलीच्या विकासामध्ये चालना देण्याचं काम आम्ही भविष्यामध्ये करणार आहोत. आणि ही सारी कामे आम्ही माझे सगळेच सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत, या साऱ्यांचं फार मोठं योगदान मला या मतदारसंघाचा आमदार म्हणून करण्यासाठी आहे. आणि म्हणून अतिशय चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन या ठिकाणी आपण केलेलं आहे. आपण मनापासून आपल्या संपूर्ण टीमचं मनापासून मी अभिनंदन करतो.